तर हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज सांगणार आहे की मी हा ब्लॉग दीपावलीचा आहे, मी टाकलाच नाही आणि टाईम पण भेटला नव्हता आणि पोरं पण आजारी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट केलता पण एडिटिंग करायचा हे राहिलाच होता, त्याच्यामुळे आत्ता टाकते. तर आम्ही चाललेलो आहे दीपावलीचे कपडे आणायला की माझी बहीण, काका, मावशी हे सर्वजण, आम्ही भाऊ सर्वजण कपडे आणायला चाललेलं आहे दीपावलीची. आणि जाता जाता छोटासा एक क्लिप शूट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तर फायनली आम्ही गावात पोचलो. तर माझं माहेर आहे घेरडी आणि सासर आहे सलगर. आणि त्याच्यानंतर आम्ही कपडे घ्यायला जाणार आहे आता. तर फायनली कपडे घ्यायला घेतले आणि कारण की मी कपडे इथंच मला इथले कपडे खूप आवडते ते, त्याच्यामुळे मी इथलीच घेतले. आम्ही म्हटलं इथंच जायचं आणि ठरवलं होतं आम्ही दोघींनी पण की मी आल्यानंतर दोघीजण जायचं. तर बऱ्याचशा साड्या बघितल्या पण काही पसंत पडीच ना आणि जे पाहिजे होत्या त्या साड्या नव्हत्याच, त्या क्वालिटीमधल्या नव्हत्याच आणि कलर पण नव्हता आणि क्वालिटी पण एवढी खास नव्हती. बऱ्याच वेळ आम्ही साड्या बघत बसलो. त्याच्यानंतर 1, 2, 3 साड्या फायनल केल्या आणि पोरांना बरं नसल्यामुळं त्यामुळं पटकन घेतल्या आणि लगेच बाहेर पडलो. आणि क्वालिटी बघणं खूप महत्त्वाचं असते साड्यांमध्ये आणि त्याच्यामुळे साड्या क्वालिटी बघून घ्यायच्या आणि धडीबिडी सर्व व्यवस्थित बघितल्या आणि तशामधून ती साडी बोट केलेली ती आईला घेतली मी. त्याच्यानंतर आम्ही दोघीला घेतल्या साड्या आणि तसा माझा जायचा मूड नव्हताच आणि त्याच्यानंतर जाऊ पण वाटत नाही जास्ती करून की लई एडिटेड लोक आहेत आमच्यामध्ये नात्यामध्ये, त्याच्यामुळे जाऊच वाटत नाही, कसलंच जाऊच वाटत नाही. इकडं गेला तिकडं आला, ह्या घरी आला नाही त्या घरी आला नाही, हे असं असतंय, त्याच्यामुळे जाऊच वाटत नाही. त्याच्यामुळे तर फायनली साड्या 2-3 फिक्स केल्या आम्ही घेतल्या आणि तिथून पोरांना पण कपडे घेतले आणि बाहेर पडलो. तर बघू शकताय. आणि घेरडीमध्ये ओंकार कलेक्शन मंगळवेढा साईट रोडला आहे. एकदम खतरनाक कपडे, तुम्हाला हवे असेल तर घेऊ शकता तुम्ही तिथं जाऊन. आणि बघा कसलं भारी, मला तर कपड्याची क्वालिटी लय आवडते इथली, त्याच्यामुळे मी इथलीच घेते कपडे. तर इथं पोरांना कपडे बघायला ते काका आणि भाऊ. तर हे बहिणीनं सगळं शूट केले, आम्ही साड्या बघत बसलो होतो त्यावेळेस तिने शूट करून आणले सगळं. आणि मला असं लाजून जास्ती कोण शूट करत पण नाही मी, तिनेच करू का म्हणल्यानंतर तिलाच करायला दिलं, घे म्हटलं तुझ्याच मोबाईल हातात. आणि तिनेच थोडं थोडं शूट केलं काय काय. तर बघू शकता कपडे क्वालिटी एक नंबर आहे कपड्यांची, म्हणजे असं खराब नाहीत होत लवकर.
तर फायनली आम्ही कपडे घेतले आणि ह्याच्यामधला आम्हाला ब्लाऊज खूप आवडला दोघींना, पण आमच्या साईजचं नव्हताच, त्यामुळं आम्ही घेतलंच नाही. परतच्या टायमिंगला घ्यायचं असं ठरवलं आम्ही दोघींनी पण. तर बघू घेऊ नंतर दोघीचं मिळून. आणि त्यानंतर पोरांनाही कपडे घेतले, बिल केलं आणि आलो बाहेर. त्याच्यानंतर घरी आलो, मस्तपैकी चहा बी पिलो. काका मावशी गेले त्यांच्या घरला, आम्ही साड्या बघत बसलो. तर चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि बघा आपलं कपडे.